नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
थकीत कर्जाच्या वसुलीसाठी कर्जदाराच्या मुलाचे अपहरण करून कर्जदाराला धमकावणाऱ्या खाजगी सावकारांवर कळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अशोक राजाराम पाटील, त्याचा मुलगा अवधूत, दोघेही राहणार कळे, तालुका पन्हाळा, प्रल्हाद संपतराव भोसले, प्रदीप मधुकर भोसले, सरपंच मानसिंग विलास भोसले, तिघेही राहणार आसगाव, तालुका पन्हाळा अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत विठ्ठल आनंदा पाटील, वय चव्वेचाळीस, राहणार आकुर्डे, तालुका पन्हाळा यांनी शनिवारी फिर्याद दिली. महावितरणचे इलेक्ट्रिकल ठेकेदार असलेले विठ्ठल पाटील यांनी अशोक पाटील यांच्याकडून गरजेपोटी पाच लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. त्या बदल्यात अशोक पाटील व त्यांचा भागीदार प्रदीप भोसले यांच्याकडे विठ्ठल पाटील यांनी दरमहा वीस टक्के व्याजदराने एकोणतीस लाख रुपये परत घेतले. त्या बदल्यात अशोक पाटील व त्यांचा भागीदार प्रदीप भोसले यांच्याकडे विठ्ठल पाटील यांनी दरमहा वीस टक्के व्याजदराने एकोणतीस लाख रुपये परत केलेत. अशोक पाटील, त्याचा मुलगा अवधूत व प्रल्हाद भोसले यांनी आणखी पैशांसाठी तगादा लावला होता. याबाबत फिर्यादींनी पोलीस अधीक्षक कार्यालयात तक्रार दिली होती. यावेळी कारवाई टाळण्यासाठी संशयित आरोपी अशोक पाटील व अवधूत पाटील यांनी सत्तावीस लाख रुपये विठ्ठल पाटील यांच्या खात्यावर पाठवलेत. त्यानंतर लगेच विठ्ठल पाटील यांचा मुलगा पियुष याला अशोक पाटील व अवधूत पाटील यांनी ताब्यात घेतले. त्यानंतर धमकावून सत्तावीस लाख रुपये परत घेतलेत. या घटनेनंतर विठ्ठल पाटील यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबियांसह उपोषण केलं होतं. Bureau report, seven star news.